नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण मस्त अशी sleeve design बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे स्लीव्ज कटिंग करून घेतलेली आहे. Half Sleeve Design इथे बघायची आहे आपल्याला. तर इथे स्लीव्जची उंची 4.75 इंच घेतलेली आहे, तयार उंची 4 इंच आहे. तर इथे सेंटरपासून मी स्लीव्ज एकदा फोल्ड करून घेते. सेंटरला बरोबर फोल्ड केले आणि इथून थोडासा असा सेंटरपासून वरती आकार देऊन घ्यायचा आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे. तर या दोन्ही बाह्या आता आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायच्या आहेत, म्हणजे नंतर उलट्या जोडल्या जाणार नाही, यामुळे ठेवून घेतल्या दोन्ही बरोबर. आणि आता खालच्या साईडने एक शिलाई टाकून घ्यायची आहे बाहीला. अर्ध्या इंचमधलं अर्ध अंतर सोडून इथेही मी शिलाई टाकून घेत आहे. यासुद्धा बाहीला एक शिलाई टाकून घेते. शिलाई टाकल्यानंतर आपल्याला इथे 1-2 कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे बाही व्यवस्थित फोल्ड केली जाईल सरळ केल्यानंतर, त्यामुळे थोडेसे कट द्यायचे आहेत. इथे 2-3 कट देऊन घ्यायचे आहेत. शिलाईपर्यंत कट दिले आणि आता बाही सरळ करून घ्यायची आहे. सरळ केल्यानंतर परत एकदा याच साईडने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इथे बाहीला सर्व साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घ्यायचा आहे, त्यामुळे सर्व साईडने शिलाई टाकून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे अस्तरच्या बरोबरीने. दुसरी बाहीसुद्धा सेम या प्रकारे जोडून घ्यायची आहे. दोन्ही बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. आणि आता इथे हे मी कपडा घेतलेला आहे, तर याची उंची व रुंदी दाखवते. तर रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि उंची घेतलेली आहे 4 इंच. तर याला आता फोल्ड करायचं आहे अशा प्रकारे आणि सर्व साईडने याला शिलाई टाकून घ्यायची आहे. थोडंसं शिलाई मार्जिन सोडून अगोदर या दोन साईडने शिलाई टाकून घेत आहे आणि आता हे सरळ करून घ्यायचं आहे, शिलाई आतल्या बाजूला घालायची आहे.
याचे कोपरेसुद्धा व्यवस्थित कात्रीच्या साहाय्याने मी बाहेर काढून घेत आहे. तर हे सरळ केल्यानंतर ही जी साईड आहे हिचा कपडा पूर्ण आतमध्ये घालून यालासुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची आहे. पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे आपल्याला हा चौकोन. तर अशाच प्रकारे दुसरंसुद्धा आपण हे चौकोन तयार करून घेऊया. तर दोन्ही इथे चौकोन तयार आहेत आणि आता इथे सुई दोरा घेतला आहे मी आणि सेंटरपासून इथे छोट्या छोट्या आपल्याला धागे टाकून प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आणि हे घट्ट करून घ्यायचं आहे, पूर्ण धागे एका जाग्यावरती करून घ्यायचे आहेत, म्हणजे याला व्यवस्थित मस्तपैकी मिऱ्या पडून छान असं बटरफ्लाय तयार होतं इथे. याला पूर्ण भरपूर धागे टाकून पॅक करून घ्यायचं आहे, निसटलं नाही पाहिजे. चार पदरी दोऱ्याने व्यवस्थित पॅक करून घेतले. तर सेम दोन्हीसुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. तर या बटरफ्लाय तयार आहेत आणि आता इथे आपल्याला स्लीव्जला गोट लावून घ्यायचा आहे. तर गोट लावण्यासाठी मी इथे ही रेडीमेड गोटपट्टी घेतलेली आहे आणि आता याला खालच्या साईडने ठेवून थोडासा असं बाहेरच्या साईडने दिसू द्यायचं आहे आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे रेडीमेड गोटपट्टी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही साधासुद्धा गोट इथे लावू शकता. साडीला मॅचिंग होईल अशा प्रकारे व्यवस्थित छान दिसतो तो सुद्धा माझ्याकडे होता, त्यामुळे मी हा रेडीमेड लावत आहे. तर याला आणखी एक शिलाई टाकून घ्यायची आहे. हे पट्टी मोठी असल्यामुळे ही अशी फोल्ड होऊन समोरच्या साईडला दिसू शकते, त्यामुळे अजून एक थोडीशी साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे. दोन शिलाई इथे टाकून घेतल्या, दोन्ही बाह्या रेडी करून घेतलेल्या आहेत. आणि आता हे इथे मी छोटीशी दोरी घेतलेली आहे आणि या दोरीला छोटे छोटे लटकन लावून घ्यायचे आहेत याच कपड्याचे मॅचिंगमध्ये. चौकोनी कापड घेऊन त्याला असं फोल्ड करून इथे लटकन बनवून घ्यायचे आहेत आपल्याला.
एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि हे लटकन तयार आहे. सेम दुसऱ्या साईडने सुद्धा असंच छोटासा कपडा घ्यायचा आहे, चौकोनी, याला फोल्ड करायचे आणि अशा प्रकारे ठेवून लटकन तयार करून घ्यायचं आहे. व्यवस्थित दोन शिलाई टाकून घ्यायच्या आहेत, पॅक होईल म्हणजे चांगलं निसटणार नाही. आणि आता हा इथे सुद्धा एक्स्ट्राचा कपडा कट केला आहे आणि आता हे लटकन तयार आहेत. तर हे आता थोडंसं खाली वर करून आपल्याला इथे बाईवरती पॅक करून घ्यायचं आहे, याच्यावरती शिलाई टाकून घ्यायची आहे. तर हे पॅक झालेलं आहे आणि याच्यावरती ही बटरफ्लाय आपल्याला हाताने पॅक करायची आहे. सुई दोरा घेतलेला आहे आणि ही व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे भरपूर धागे टाकून. इथे पॅक करत असताना धागे व्यवस्थित टाकायचे आहेत, वरच्या साईडला दिसू द्यायचे नाही आहेत आणि जी बटरफ्लाय आहे ती जशाच तशी राहिली पाहिजे, धाग्यामुळे कमी जास्त होऊ द्यायची नाही आहे, बरोबर लावून घ्यायचे आहेत. तर इथे आपली बाहीची डिझाईन रेडी झालेली आहे आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.